महाराष्ट्र राज्याची राज्यभाषा मराठी असताना सुद्धा तिला कमी लेखण्याची परप्रांतीय लोकांची मानसिकता निर्माण झाली. आस्थापनावर मराठी पाट्या लावल्या पाहिजेत या शासकीय आदेशाला मुंबईच्या विरेन शाह या गुजराती व्यापाऱ्याने उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत आव्हान दिले. हीच हिंमत तो गुजराती व्यापारी तामिळनाडूसारख्या राज्यात दाखवू शकला असता का, असा प्रश्न निर्माण होतोय आणि याला मराठी माणसाची आपल्या भाषेविषयी असलेली अनास्था कारणीभूत असल्याचं लक्षात येतंय. शासकीय आणि शासनमान्य प्राप्त संस्थांच्या कार्यालयात मराठीत बोला अशा पाट्या लावण्याचे आदेश शासनाने दिले आहेत. त्याला महिना उलटला तरीही बहुतांश कार्यालयात मराठीत बोला या पाट्या लावल्या गेल्या नाहीत. या शासकीय आदेशाचे पालन करण्यात अधिकारी अनास्था दाखवत आहेत असं लक्षात येतंय. अधिकारी आपल्या वसुली मोहिमेत व्यस्त असतात. ते जरी मराठी असले तरी त्यांच्यातील मराठी अस्मिता मरण पावली असून आर्थिक हितसंबंध जपण्यासाठी परप्रांतीय अधिक जवळचे वाटतात. दुसरीकडे राजकीय कार्यकर्ते हे सुद्धा मराठी माणसाच्या हितासाठी जोरकस भूमिका घेत नाहीत, कारण परप्रांतीय लोकांचे हितसंबंध जपणे हे अधिक महत्त्वाचे वाटते. मराठीचा ठेका फक्त मनसेने घेतला पाहिजे अशी भूमिका इतर पक्षांची दिसून येते आणि त्यामुळे सरकारी कार्यालयात मराठीत बोला, पाट्या लावा असा आग्रह धरून अधिकाऱ्यांचे मन कशाला दुखवा, त्यापेक्षा आपले एखादे तोडपाणी काम करून घेणे अधिक चांगले अशी मानसिकता राजकीय कार्यकर्त्यांची झालेली आहे. एकूणच फक्त शिवाजी महाराजांच्या घोषणा द्यायच्या, परंतु महाराष्ट्र धर्म, मराठी अस्मिता, मराठी भाषेचा विषय आला की शेपूट आत घालायची अशी अवस्था राजकीय पक्षांची झाली आहे. तुमच्या भागातील सरकारी कार्यालयात मराठीत बोला असा फलक लावला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये माहिती देऊन मराठी बाणा दाखवा. Aapla Maharashtra Digital like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.